श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला या वचनांचा खराखुरा लाभ घ्यायचा असेल तर हेडफोन लावून शांतपणे ऐका. श्रीमद भगवद्गीतेतील हे 111 प्रभावी विचार जीवनाचा खरा मार्ग दाखवतात. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याने नेहमी निष्काम, निस्वार्थ आणि पक्षपातीपणा न करता आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. जसा अंधारात प्रकाश उजळतो, तसंच सत्य नेहमीच तेजाळतं. म्हणून माणसाने सत्याच्या मार्गावर चालत राहिले पाहिजे. ज्याच्या मनात ज्ञानाची कमतरता आहे आणि देवावर श्रद्धा नाही, त्याला कधीही खरे सुख वा यश मिळत नाही. जसे आपण जुने कपडे टाकून नवीन घालतो, तसेच आत्मा ही जुन्या शरीराचा त्याग करून नवीन शरीर धारण करतो. मनुष्य जितका कोण काय करतो, का करतो या विचारांपासून दूर राहील, तितकाच आनंदी राहील. जर कोणी नाती तोडण्याचा निर्णय घेतला तर समजून घ्या की त्यांचा स्वाभिमान कुठेतरी दुखावला आहे, तो जपणे ही तुमची जबाबदारी आहे. ज्यांच्या मनात दया आहे, जे समजूतदार आहेत आणि जे खरंच अंतःकरणाने चांगले आहेत, अशा व्यक्तींना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. स्वामी भक्तांनो, एखाद्या खऱ्या ज्ञानी व्यक्तीला चिखल, दगड आणि सोने हे सर्व सारखेच भासतात. कारण त्याला माहीत असते की या जगात फक्त तुमची कर्मेच तुमची खरी ओळख ठरवतात. नाहीतर एकाच नावाचे हजारो लोक असतात. प्रेमाला नेहमी क्षमा करणे आवडते, तर अहंकाराला नेहमी इतरांकडून क्षमा मागायला लावायला आवडते. इच्छांमुळे आणि विषयांच्या मोहामुळे मनात क्रोध निर्माण होतो. जो सतत शंकेखोर असतो त्याला आनंद कधीच मिळत नाही. जीवन सुंदर दिसण्यासाठी कोणतीही परिस्थिती आली तरी तिला हसत हसत स्वीकारावी लागते. नेहमी चांगलेच पेरलं तर त्याचं पीकही चांगलं मिळतं. जे होणार आहे ते होणारच आणि जे होणार नाही ते कधीच होणार नाही. ज्यांच्या मनात श्रद्धा आणि बुद्धीची शांती आहे त्यांना चिंता कधीच त्रास देत नाही. तुम्ही कितीही चांगली कामं केली तरी लोक तुमच्या वाईट कामांचाच उल्लेख करतात, म्हणून लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःची कामं करत राहा. शक्य तितक्या शांत राहणं हेच उत्तम आहे, कारण जीभच माणसाचे सर्वात मोठे नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, प्रत्येक जन्मी जो परमभक्त माझे स्मरण करतो, माझे चित्र मनात ठेवतो आणि भक्तिभावाने पूजतो, त्याच्या कल्याणाची जबाबदारी मी स्वतः घेतो. पण ज्यांना भक्ती आणि विश्वास नाही, ते मला कधीच प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून ते पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या मार्गावर भटकत राहतात. जे तुमच्या शब्दांना किंमत देत नाहीत त्यांच्यासाठी उत्तम उत्तर म्हणजे शांतता. चुकीवर वाद न घालता का बदलायचं, कुठे बदलायचं हे समजून शिका. मजबुरीला पाठिंबा देऊ नका, पण प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद अंगीकारा. मित्रांनो, एखाद्या खऱ्या ज्ञानी व्यक्तीला चिखल, दगड आणि सोने हे सर्व सारखेच भासतात.
कारण त्याला माहीत असते की या जगात फक्त तुमची कर्मेच तुमची खरी ओळख ठरवतात. नाहीतर एकाच नावाचे हजारो लोक असतात. प्रेमाला नेहमी क्षमा करणे आवडते, तर अहंकाराला नेहमी इतरांकडून क्षमा मागायला लावायला आवडते. इच्छांमुळे आणि विषयांच्या मोहामुळे मनात क्रोध निर्माण होतो. जो सतत शंकेखोर असतो त्याला आनंद कधीच मिळत नाही. जीवन सुंदर दिसण्यासाठी कोणतीही परिस्थिती आली तरी तिला हसत हसत स्वीकारावी लागते. नेहमी चांगलेच पेरलं तर त्याचं पीकही चांगलं मिळतं. जे होणार आहे ते होणारच आणि जे होणार नाही ते कधीच होणार नाही. ज्यांच्या मनात श्रद्धा आणि बुद्धीची शांती आहे त्यांना चिंता कधीच त्रास देत नाही. तुम्ही कितीही चांगली कामं केली तरी लोक तुमच्या वाईट कामांचाच उल्लेख करतात, म्हणून लोकांच्या बोलण्याकडे लक्ष न देता स्वतःची कामं करत राहा. शक्य तितक्या शांत राहणं हेच उत्तम आहे, कारण जीभच माणसाचे सर्वात मोठे नुकसान करते. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, प्रत्येक जन्मी जो परमभक्त माझे स्मरण करतो, माझे चित्र मनात ठेवतो आणि भक्तिभावाने पूजतो, त्याच्या कल्याणाची जबाबदारी मी स्वतः घेतो. पण ज्यांना भक्ती आणि विश्वास नाही ते मला कधीच प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून ते पुन्हा पुन्हा जन्म मरणाच्या मार्गावर भटकत राहतात. जे तुमच्या शब्दांना किंमत देत नाहीत त्यांच्यासाठी उत्तम उत्तर म्हणजे शांतता. चुकीवर वाद न घालता का बदलायचं, कुठे बदलायचं हे समजून शिका. मजबुरीला पाठिंबा देऊ नका, पण प्रत्येक परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद अंगीकारा. जेव्हा भविष्य अंधुक वाटू लागतं तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा, मन स्थिर ठेवा आणि लक्ष केंद्रित करा. प्रयत्न केल्याशिवाय तोडगा मिळणार नाही, आज नाही तर उद्या नक्की मिळेल. आयुष्यातली सर्वात मोठी चूक म्हणजे अशी चूक ज्यातून आपण काहीही शिकत नाही. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा प्रत्येक परिस्थिती समस्या वाटते. जेव्हा मन स्थिर असतं तेव्हा परिस्थिती आव्हान वाटते. आणि जेव्हा मन मजबूत असतं तेव्हा तीच परिस्थिती संधी बनते. माणसाची माणस म्हणून ओळख त्याच वेळी नष्ट होते जेव्हा तो इतरांच्या दुःखावर हसायला लागतो. दुष्ट मनाचा पराभव कधीच होत नाही, पण सज्जन व्यक्तीची ओळख त्याच्या कृतीतून कायम चमकत राहते. या जगात कुणाच्याही चांगुलपणासाठी दुसऱ्याची परवानगी लागत नाही. जीवन हा एक महान खेळ आहे, ज्याच्याकडे धैर्य आणि चिकाटी आहे त्याच्याच बाजूने हा खेळ झुकतो. प्रत्येकाला वेदना सारख्याच मिळतात, पण त्या स्वीकारण्याची वृत्ती वेगवेगळी असते. काही लोक निराश होऊन बसतात, तर काही लोक संघर्ष करून उजळून निघतात. मनुष्याच्या विजय पराजयाचं गणित त्याच्या कृतींवर अवलंबून असतं. जर तुम्ही तुमच्या चुका समजून त्यातून काहीतरी शिकला तर त्या चुका माफ आहेत. पण जर तुम्ही शिकला नाही तर तीच चूक तुमचं आयुष्य कठीण बनवते. लक्षात ठेवा, समस्या तितक्याच मोठ्या असतात जितक्या मोठ्या आपण त्यांना समजतो.
खरा सामर्थ्यवान तोच असतो जो माफ करतो आणि खरा उदार तोच असतो जो गरीब असूनही दान करतो. प्रेम कधीही शरीर, सौंदर्य किंवा बाह्य रूप पाहून होत नाही, ते मन आणि आत्म्याने जोडले जाते. एखाद्या व्यक्तीला आपण जवळून ओळखतो, तरीही इतरांच्या बोलण्यावरून त्याच्याबद्दल मत बनवणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा, कारण देव नेहमीच नशिबापेक्षा जास्त देतो. जे घडलं ते चांगल्यासाठी घडलं, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं आणि जे होईल तेही चांगल्यासाठीच होईल. माझं, तुझं, लहान, मोठं, आपलं, परकं हे भेदभाव मनातून पुसून टाका. मग जेव्हा जीवनात खरा बदल सुरू होईल, तेव्हा सर्व काही तुमचं होईल आणि तुम्ही सर्वांचे व्हाल. आयुष्यात प्रत्येक शेवट ही फक्त एक नवी सुरुवात असते. आनंदी राहायचं असेल तर इतरांकडे काय आहे हे पाहू नका, तर तुमच्याकडे जे आहे त्याकडे लक्ष द्या. संकट दूर होतील ज्या दिवशी आपल्याला खात्री पटेल की आपल्या सर्व कृती ही भगवंताची इच्छा आहे. समृद्धीत दयाळूपणा, संकटात संयम आणि आयुष्यात सहिष्णुता हीच खऱ्या सज्जन माणसाची लक्षणं आहेत. ते लोक बोलण्यात कठोर असतील, पण कधीही फसवणूक करीत नाहीत. जीवनात जे चांगलं आहे ते स्वीकारा, जे वाईट आहे ते टाळा, मग तो माणूस असो, परिस्थिती असो किंवा विचार असो. लक्षात ठेवा, जहाज कितीही मोठं असलं तरी एका लहान छिद्रामुळे ते बुडतं. तसंच छोट्या छोट्या वाईट सवयी माणसाला मोठं नुकसान पोहोचवतात. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्याचा शेवट नक्कीच बदलू शकता. जेव्हा आशा तुटते आणि मार्ग दिसत नाही, तेव्हा मित्रांनो, एकदा भगवद्गीता वाचायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.